Maratha समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील आज सकाळी जेव्हा अंतरवाली सराटी गावातून निघाले तेव्हा ते अक्षरशः रडले. त्यांना अश्रू अनावर झाले. आपण परत येऊ का माहीत नाही, पण आपले विचार जिवंत ठेवावेत, मराठा आरक्षणाची लढाई कायम ठेवावी असं आवाहन त्यांनी आपल्या समर्थकांना केलं. मराठा आरक्षणाच्या या लढाईत सरकारने आपल्यावर गोळ्या झाडल्या तरी चालतील, पण आता मागे हटणार नाही अशी भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी घेतली. मनोज जरांगे यांनी गाव सोडलं तेव्हा संपूर्ण गावकरी भावूक झाले. त्यानंतर त्यांचा मोर्चा मुंबईच्या दिशेने रवाना झाला. मनोज जरांगे यांचा मोर्चा जालन्याच्या शहागड गावात पोहोचला तेव्हा अतिशय भावूक क्षण पाहायला मिळाला. मनोज जरांगे यांचं संपूर्ण कुटुंब जरांगेंच्या भेटीसाठी आलं होतं. मनोज जरांगे यांच्या पत्नी, तीन मुली आणि मुलगा जरांगेंना कवटाळत होते. सर्वांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. यावेळी जरांगे पाटील स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत होते. ते आपल्या पोटच्या लेकरांच्या डोक्यावर मायेने हात फिरवत होते. जरांगे यांच्या पत्नी यावेळी ढसाढसा रडत होत्या. जरांगेंच्या पत्नीनी त्यांना ओवाळलं, त्यानंतर त्यांना एक घट्ट मिठी मारली. त्यांच्यासोबत तीन मुली होत्या. त्या मुली देखील आपल्या वडिलांना बिलगत होत्या, तर दुसरीकडे मुलगा वडिलांना सावरत होता. हा क्षण कॅमेऱ्यात अतिशय अचूकपणे कैद झालाय. संपूर्ण जरांगे कुटुंबीय रडत होते. जरांगे गेल्या अनेक दिवसांपासून मराठा आरक्षणासाठी लढाई लढत आहे. या लढाईसाठी त्यांनी दोन वेळा आमरण उपोषण केलं. ते अनेक महिन्यांपासून आपल्या स्वतःच्या घरी देखील गेले नाहीत. कुटुंबियांच्या डोळ्यातील अश्रू सहन होत नाही म्हणून जरांगे कुटुंबियांना जवळ येऊ देत नव्हते, पण आज कुटुंबियांचा अश्रूंचा बांध फुटला.